You are watching Goa TV 24.
Hello, मी इकडे पावसात आहे. हा, नंतर फोन कर. हॅलो, पावसात आहे, नंतर फोन कर. पावसात आहे, नंतर फोन कर.
आमी आतां कासारवर्णे गांवांत आहा. कासारवर्णे जे मिनी पूल जे हांगा आमी बांदपाचो जो तांकां जे बाबा जे हे सरकारा कडेन जे निवेदन केल्ले, सरकारा पंचायतीन आमी सांगलेले, त्या जाग्यार आमी उबे आहा. आयज लोकांची कशी हालत आसा ती पळयात. आयज जे पळोवपाक गेले जाल्यार हे सगळे कडेन अशे गाडये उबे आहात, लोकांचे कामाक वचपाचे हाल जाल्ले आहात. लोक कशे कशे मुठीत हे घेवन, जीव घेवन हे आपल्या कामाक वचपाचे प्रयत्नात आहात. आयज तुमी पळयतात जाल्यार हे कासारवर्ण्यात हेचेर लक्ष घालपाचो सरकारान म्हणून आमी वेळोवेळी सांगत आहा तांकां. आनी जर हेचेर आमदारांनी आमचे येवन आतां प्रत्यक्षात हे पळोवपाचें अशें आमी एक तेंचे कडेन रिक्वेस्ट करता.